मनाचे श्लोक नावाचा सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला आहे आणि कसा आहे ट्रेलर? मृण्मयी देशपांडे जे आहेत तिला खूप दिवसांना मी मोठ्या पडद्यावरती बघणार आहे. ती स्वतः या सिनेमाचं दिग्दर्शन करत आहे. पहिला तिचा दिग्दर्शनातील सिनेमा आहे असं मला वाटतं. I am not confirm sure. तुम्हाला जर माहित असेल तर नक्की सांगा मला. पण तिने ठीकठाक काम केलेलं दिसत आहे बघा दिग्दर्शनामध्ये. स्टोरी वाईज सिनेमा काय खूप भारी स्टोरी, खूप वेगळं काही घेऊन होतंय असं नाही, परंतु जे आहे बघा ते तिने चांगल्या प्रकारे प्रेझेंट केलं आहे असं ट्रेलरमधून दिसत आहे. आणि शेवटीचा जो सीन आहे बघा, ज्यामध्ये आपण लहानपणी जे मनाचे श्लोक तुम्हाला माहिती असेल की काय आहे काय नाही, I am not खूप अवेअर नाही आहे त्याच्याबद्दल मी, पण मीही ऐकलेले आहे लहानपणी म्हणायचो थोडेफार. तर ते जे आहे शेवटीचा जो सीन आहे त्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्याला अटॅच केलेला आहे, जे की क्वाईट इम्प्रेसिव्ह दिसतं बघा. मृण्मयी देशपांडे असेल किंवा त्यांची बहिणीचं नाव काय आहे की तिचाही रोल दिसत आहे त्यामध्ये, खूप चांगल्या प्रकारे त्यांचा रोल दिसत आहे. जो ॲक्टर आहे तोही चांगल्या प्रकारे परफॉर्म करताना दिसत आहे. परंतु बघूया की काय वेगळेपण दाखवतील, तर काय प्रेझेंट करतील, कितपत चांगलं आहे. सिनेमॅटोग्राफी वाईज आणि स्क्रीन प्ले वाईज मूवी चांगला दिसतोय बघा. Music सेक्शनही मला त्या शेवटच्या सेक्शनमुळे वा थोडंफार आवडलं. आणि बाकी आता बघूयात की मूवी बाकीच्या गोष्टीत कसा आहे व कसा नाही. शेवटी मूवी लवकरच रिलीज होते, काय वेगळे भेटेल आणि कशा प्रकारे हा मूवी वर्क करेल तर आपण जेव्हा मूवी थिएटरमध्ये रिलीज होईल, माझ्या इकडे जर लागला तर नक्कीच मी तुम्हाला रिव्ह्यू देईल. Thank you.